गुड मॉर्निंग सगळ्यांना, हाय सगळ्यांना. तर मी काल म्हणलेलो तसं आज आपल्या बिझनेसला सुरुवात होती. आज एकादश आहे, आज चांगला वार आहे. होय अश्विनी, आज चांगला वार समजून आज चालू करायचं एकदम छानपैकी मस्तपैकी. आणि सगळ्यांना एकदा शुभ सकाळ मस्तपैकी. आमचं काय चाललंय, अश्विनीचं काय चाललंय आणि आपल्या बिझनेसची कशी सुरुवात होती, सगळा व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला आज पाठवला जाईल, दिला जाईल. आणि सगळ्यांनी मनापासून कमेंट केल्या, चांगल्या कमेंट केल्या, तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. तर चला तर मग आपण बघू कुणाकुणाचं काय काय चाललंय. आता कसं आज सकाळ सकाळ आम्ही आठ वाजताच उठलं की सगळ्यांनी मस्तपैकी फ्रेश झालं, घर मस्तपैकी सुंदर पुसून घेतलं. आणि सकाळ सकाळ आधी अश्विनी म्हणली आधी आपला लोणच्याचा बिझनेस आहे, आधी आपलं लोणचं चालू आहे. सकाळ सकाळ तुम्ही नऊ साडेनऊ वाजायच्या आधी लोणच्याची पॅकिंग करायची. होय अनुष्का, कालच्या वर्धरे तर चिवणी आम्ही पत्तं लावायला घेतलं. हे कोणी तर बॉक्स तयार करायला घेतलं. इथं असं ॲड्रेस आहे, इथं एवढं ॲड्रेस आहे, इथं हे कोणी इथं पत्तं वगैरे आहे, इथं हे असं पत्तं चिटकवायचं. आता इथं सकाळ सकाळ चिटकवायचं काम चालू केलं आहे आम्ही, है ना. आणि इथं लोणचं पॅकिंग करून असं मस्तपैकी ठेवलंय. हे सगळं आता पॅकिंग करायचं, तिथलं पॅकिंग करायचं, सगळं करायचं. आणि इकडं अश्विनीने आज लवकर जलद सकाळ सकाळ मस्तपैकी साडी घातली, फ्रेश झाली. आणि सकाळ सकाळ कसं स्वयंपाक उरकलाय, एकदम मस्त अशी भाजी.
हो का?
हा काय सुगंध वास सुटला मित्रांनो.
सुटलाय का? बरं शिजू द्यात मग तिला आता.
हा बाहेर मासे आले त्या घरात येतील, तो तशा येतो तो खेळ.
कुठल्या? तर तुम्हीच म्हणता खिडकी उघडत नाही.
बरं ठीक आहे, लावून ठेवत जा.
हम्म.
तर कसं आज सकाळ सकाळ हिने सुद्धा उरकले मस्तपैकी, जिथली तिथं केले. आणि हिला पण आम्ही काम करू लागतो लगेच. आता आता मी ही एकदा आमचं झालं, काय झालं आता आमचं एकदा ही लोणच्याचं पॅकिंग झालं. होय अश्विनी, कसं भरपूर जणांची कमेंट येत होती की दादा तुम्ही व्यवस्थित व्हिडिओच काढत नाही, व्यवस्थित दावतच नाही, तुमचा चॅनल गुंततोय, सगळं होतंय. तर पाहिलं सगळ्यांची क्षमा मागतो मी. आणि आता व्यवस्थित व्हिडिओ येणार, सगळं आमचं कसं चालतं काय चालतं सगळं व्यवस्थित तुम्हाला लावणार. सकाळची आपदा माझी दोन्ही पिल्लं आम्हाला काम करू लागतात. इकडं अश्विनीचं सकाळ सकाळ स्वयंपाक झाला, सगळं झालं. आणि तिने सुद्धा आता पॅकिंग करायला घेतली आहे ना अश्विनी?
हो, आता पॅकिंग करायचं.
हां
तुम्ही कुरिअरला गेल्या, बाकीचं काम आवरायचं आणि मग करायचं परत.
हां तर आपल्या बिझनेसला आता लगेच सुरुवात होईल. आतुरता झाली, कवा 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 आम्ही उरकल असं झालं आहे आम्हाला. आणि लवकरात लवकर आम्ही पण कामाला लागू. होय अश्विनी, ते त्याच्यामध्ये ॲड्रेस आहे तर ते सगळे ॲड्रेस फाडून वगैरे दे, चिटकून दे, पुरी पॅकिंग करतील.
ह्यात पण ॲड्रेस. हा.
आणि पहिलं मी जाऊन कुरिअर टाकून येतो. आणि मोरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. लगेच आपलं मोरची प्रोसेस एकदम मस्तपैकी छानपैकी होणार आहे. होय अश्विनी?
हो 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 हो.
हां हां ठीक आहे. तर दमली आज सकाळ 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 उठल्यापासून सगळं स्वच्छ करणं, जिथली तिथं करणं.
दमली नाही अजून तर सुरुवात व्हायची या.
<laughs> बरं असू द्या.
ती पण आता तुम्हाला ॲड्रेस देते.
हे पण हे पॅकिंग. हां हां
ॲड्रेस देते तुम्हाला मी लिहून राहिलेले.
बरं बरं ठीक आहे. राहिलेले ॲड्रेस लिहून दे आणि लगेच लगे. हो का, पिलं फुल ट्रेन झाल्यात मित्रांनो, सांगायचीच गरज नाही सोन्याला माझ्या माझ्या लेक. ए थांब लेकरा. हो का, ही अशी ट्रेन केल्यात ना दोन. काय सांगू तुम्हाला मित्रांनो, माझ्या लेकरांचं करीन तेवढं कौतुक कमीच आहे. पटा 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 पॅकिंग कवा ह्यांना आहे ती नवीन बिझनेस करीन झालंय आणि काय काय करीन झालंय. होय अनुष्का, मजाच मजा आहे ना. तर असू द्या, सगळ्यांना उत्सुकता असती, सगळ्यांना भारी वाटतं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमचं आता व्यवस्थित चालू राहील. आता ही ॲड्रेस हो का तुम्हाला वाटतं, ही लोणच्याचा ॲड्रेस हो का तुम्हाला वाटतं, हो का तुम्हाला धावणं पण गरजेचं आहे. कसं असतं हे असं पत्तं लिहिलेलं असतं हो का, असं
राजस्थानचे सुद्धा.
हो का असं. आणि हो का हे पत्तं हे असं लिहायचं छापाव पुस्तकावर पुस्तक पुस्तकावर पुस्तक. हो का तुम्हाला वाटेल हे असं लिहिलेलं असतात पत्तं. तुम्हाला धावतो व्यवस्थित धावतो आज कसं असतं हे असं ॲड्रेस येतात. हो का, किती पान चालू आहे बघा, एकतीस.
खाली.
हो का, आता हे हे असं लिहिलेत. आता हे पानं फाडायच्यात हे हो का, हे असं हो का, हे असं आणि एवढं पॅकिंग करायचंय आणि आणखी लिहायचं राहिल्यात सकाळ धरणाच्या ऑर्डरी आलेल्या.
हम्म.
होय अश्विनी काय म्हणते?
लिह लिहिते की आता, लिहून देते की तुम्हाला.
हा लगेच लिहून दे, म्हणजे लोणच्याचा विषयाचा ऑर्डरीचा विषय संपू आणि नवीन ऑर्डरीच्या मागं लागू. मित्रांनो ती दो एक पोतं वाट बघतंय, तिकडे एक पोतं वाट बघतंय, पुन्हा आणखी दोन पिशव्या घेऊन यायच्या जाऊन मला कुटीवर बांधून. आहे ना अश्विनी? तर काय झालंय, आमचा सगळा बाजार झाला, तेवढा बाजार सगळा घेऊन यायचा आहे आणि पटापटा पटापटा कामाला लागायचंय. तर बाय सगळ्यांना, लवकरच आपण चालू करू आणि मोरचा व्हिडिओ नक्की पहा.
Bye bye.